विदर्भातील प्रकल्पग्रस्त शेतकरी, शेतमजूर आणि पुनर्वसित नागरिकांना प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र द्या. सन दोन हजार सहा ते डिसेंबर दोन हजार तेरा या कालावधीत सहा जून दोन हजार सहाच्या जी आरनुसार सरळ खरेदी पद्धतीने खरेदी केलेल्या जमिनीला वाढीव मोबदला द्या. प्रकल्पग्रस्त शेतकऱ्याच्या कुटुंबातील एकाला सरकारी नोकरी द्या. प्रकल्पग्रस्तांना नोकरीत पंधरा टक्के आरक्षण द्या. प्रकल्पग्रस्तांच्या सर्वांगीण विकासासाठी स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळ स्थापन करा. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी पंधरा जानेवारीला गोड बातमी देऊ असे आश्वासन दिलेले होते. मात्र पंधरा जानेवारी उलटूनही प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना कोणतीही गोड बातमी न मिळाल्याने विदर्भातील संतप्त हजारो प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांचे आपल्या मागण्यांसाठी गेल्या पाच दिवसापासून सामूहिक आमरण उपोषण सुरू आहे. आतापर्यंत चौदा उपोषणकर्त्यांची तब्येत बिघडली असून त्यांच्यावर अमरावती जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दोन आंदोलक महिला शेतकऱ्यांची तब्येत आज खालावल्याने व शासनाने उपोषणाची अद्याप कोणतीही दखल न घेतल्याने शेकडो संतप्त आंदोलक प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांनी अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयात धडक देत ठिय्या आंदोलन केले. सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. आता जोवर न्याय मिळणार नाही तोवर जिल्हाधिकारी कार्यालय सोडणार नसल्याचा इशारा आंदोलक प्रकल्पग्रस्तांनी यावेळी दिलेला आहे.
शासन प्रशासन होश में आओ, होश में आओ, होश में आओ। अरे होश में आके न्याय दो, न्याय तुमको देना होगा, देना होगा, देना होगा, न्याय तुमको देना होगा।
ना विदर्भ प्रदेश याच्या नेतृत्वातनी दिनांक सात मार्चपासून आम्ही इथे जि- जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात उपोषणाला बसलो आहेत. परंतु आमची पाहिजे तशी क- कोणतीही दखल शासन प्रशासनाने घेतली नाही. मधातनी माननीय पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी आमच्या अ, स- आमच्या अ, टीमला पाचारण केलं चर्चेसाठी, परंतु निर्णय हा परंतु निर्णय प्र निर्णयापर्यंत ते आले नाहीत. म्हणून आज कॅबिनेटची बैठक आहे, म्हणून आम्ही आज कलेक्टर कलेक्टरांची कचेरी ताब्यात घेतली आणि इथे सांगायला आलो शासन प्रशासनाला की आम्ही जिथपर्यंत आमच्या मागण्या मान्य होणार नाही तिथपर्यंत आम्ही इथून हटणार नाही. त्यानंतर आमच्या मागण्यासंदर्भात जे आहेत ते आम्हाला बारा आणि तेरा डिसेंबरला जेव्हा माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री आणि विदर्भपुत्र आपण ज्याला म्हणतो ते देवेंद्र फडणवीस जे जलसंपदा मंत्रीसुद्धा आहेत आणि दोन ऑगस्टला आमचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबासोबत दोन्ही बैठका झाल्या आणि दोघांनी त्यांच्या आमच्या आमच्या मागण्या मान्य केल्या. आणि माननीय प- देवेंद्र फडणवीस जे विदर्भपुत्र आपण त्यांना म्हणतो त्यांनी विदर्भाचा प्रश्न आहे आणि ते सोडण्याची आमच्या त्यांच्याकडून आमची अपेक्षा होती. त्यांनी आम्हाला पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस ही तारीख दिली होती की त्या दिवशी आम्ही तुम्हाला निर्णय घेऊन गोड बातमी देऊ, परंतु त्यांनी अजूनपर्यंत आम्हाला बातमी दिली नाही. तुम्ही जर पाहत असेल तर विदर्भ महाराष्ट्राचे जे राजकर राज्यकर्ते आहेत, सत्ताधारी आहेत, ते ते ज्यांनी ज्यांनी महाराष्ट्राची सत्ता घेतलीत ते विदर्भाच्या विदर्भ जेव्हा ज्यांना पाठिंबा देतो, विदर्भ ज्यांचे जे आमदार निवडून देतात ते ते महाराष्ट्रात सत्तेत राहिले आहेत. आतापर्यंत महाराष्ट्राचा इतिहास पाहिला तर तुम्ही पासष्ट वर्षाचा, आज तुम्ही दोन हजार ते बारा अकरा बारामध्ये आमच्या जमिनी सरळ खरेदीने घेतल्यात. आमच्या जमिनी सरळ खरेदीने घेतल्यानंतर आमच्यावर जो अन्याय केला त्याचा परिपाक म्हणून मागचं महा मागचं सरकार जे आहे, जे यू पी ए सरकार, जे महाविकास आघाडी सरकार होतं, ते सत्तेतून गेलं.
आता तुम्ही कलेक्टर साहेबांकडे काय मागणी केली आहे आणि तुम्ही कधीपर्यंत इथे थांबणार? कलेक्टर साहेबांकडे तुम्ही काय मागणी केली आहे आता आणि तुम्ही कधीपर्यंत इथे थांबणार आहे ताबा घेऊन?
कलेक्टर साहेबांकडे आम्ही मागणी केली आहे की आमच्या ज्या मागण्या आहेत त्या शासनापर्यंत आपण पोहोचवा आणि आता आत्ताच्या आत्ता आम्हाला लेखी स्वरूपातनी मागण्या मान्य झाल्याचं पत्र शासनाकडून घ्या आणि ति जिथपर्यंत हे कलेक्टर साहेब करणार नाही तिथपर्यंत आम्ही कचेरी कलेक्टर कचेरी कलेक्टरची कॅबिन सोडणार नाही.
वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.